Chhatrapati Shivaji महाराजांची जयंती अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. धाराशिवमध्ये सुद्धा Shivjayanti मोठ्या धुमधडाक्यामध्ये दरवर्षी साजरी होते. शिवजयंतीनिमित्त बाजारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या आकर्षक आणि सुरेख अशा शिवमूर्ती विक्रीसाठी उपलब्ध असतात. या मूर्ती घेण्यासाठी अनेक शिवभक्त या ठिकाणी गर्दी करत असतात. यावर्षी बाजारामध्ये सिंहासनावर बसलेले महाराज, पूर्णाकृती महाराज, अर्धाकृती प्रकारातली मूर्ती अशा वेगवेगळ्या नाना प्रकारच्या शिवमूर्त्या या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. राजस्थानमधील मूर्तिकारांनी घडवलेल्या या सुबक मूर्ती बाजारामध्ये उपलब्ध आहेत. सध्या राजस्थानमधले जरी हे मूर्तिकार असले तरी सध्या हे महाराष्ट्रामध्येच वास्तव्य करतात आणि दरवर्षी शिवजयंतीला शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती हे बाजारामध्ये घेऊन येत असतात.
आम्ही राजस्थानचे आहेत. POPची मूर्त्या बनवून आम्ही आणलेत उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये. आपले कोर्टासमोर आणलेत मूर्त्या. दरवर्षी येतो आम्ही, नाही नाही म्हणले तर 7-8 वर्षे झाले आम्हाला. दरवर्षी येतो. 19 फेब्रुवारीला Shivjayanti करायला इथे माल आणतो आम्ही. तर <clears throat> दरवर्षी आमचे कटतेत मूर्त्या. ते म्हणून मूर्त्या आहेत बघा, लहान मोठ्या साईजवर आहे. 100 रुपयेपासून मोठी मूर्ती पण आहेत, 5000 रुपयेपर्यंत आहेत. 100 रुपये लावून 5000 रुपयेपर्यंत आधीमध्ये कितीचे पण आहेत मूर्त्या. मोठे सर्व मूर्त्या आहेत. आणि आम्ही बार्शीला राहतो, रोडला बार्शीतनं तयार करून इथे आणून माल विकतो आम्ही. आम्ही असं मूर्ती घडवायला आम्हाला वेळ लागते. एका मूर्तीला 3 तास पण लागते, 2 तास पण लागते. जशी मूर्ती असेल जशी टाईम पण लागते. मोठी घडवली तर 4-5 तास पण लागते. बारकी घडवली असली साईज तर 2-2.5 तास पण लागते. त्याला कलर पण करावं लागते, रिपेरिंग पण करावं लागते, सगळेच करावं लागते. अर्धा फूट पण आहे, 1 फूट पण आहे, 1.5 फूट पण आहे, 2 फूट पण आहे, अशी करत करत 4 फूटपर्यंत आहे आपल्याकडं पर्यंत आहे मूर्ती. मी आलो 8 तारखेला आलो की आज 8 तारखेला आलो, 19 तारीखपर्यंत आहे इथं मी माल विकायला. आम्ही तिघेजण आता आलो, आई आणि आम्ही दोघे भाऊ माल घेऊन आलो ते एवढं माल विकायला. माल परत आता फेब्रुवारीला 19 फेब्रुवारीला आहे इथे. आम्ही 20 तारखेला इथून जाणार माल. तर मूर्ती मोठ्याचे डिमांड जास्ती आहे, पर ह्याला बनवते बनवते नाही नाही म्हणलं तर 10-15 वर्ष झाले आम्हाला. मोठीच बनवायला लागली ही उभा राहिलेली. आता ही बंद करून छोटे आपले ते बसलेली मूर्त्या तयार केल्यात, त्याच्यामध्ये आहेत बसलेले, छोटेमध्ये आहेत, मोठेमध्ये आहेत, 2.5 फुटापर्यंत आहेत बसलेली आपल्याकडं असं.
Parmeshwar Sonawane, news 18 Lokmat, Dharashiv.